नमस्कार मंडळी, बिग बॉस मराठीच्या घरामध्ये पुन्हा एकदा आपल्याला वर्षाताई वर्सेस निकी तांबोळी असा सामना पाहायला मिळणार आहे. या दोघींमध्ये प्रचंड भांडण आज होणार आहे. भांडणाचं कारण म्हणजे वर्षाताईंनी डस्टबिनमध्ये फेकलेली भाजी. मित्रांनो, ही जी काही डस्टबिनमध्ये फेकलेली भाजी आहे ती निकी तांबोळी पुन्हा एकदा काढते आणि वर्षाताई आणि बिग बॉसच्या घरातील सदस्यांना दाखवताना दिसते की ही भाजी चांगली होती तरी वर्षाताईंनी ही भाजी फेकलेली आहे. यावर वर्षाताई सफाई देताना म्हणतात की ही भाजी माझ्या दृष्टीने खराब झालेली आहे म्हणून ती फेकलेली आहे. यावरती निकी तांबोळी असे म्हणताना दिसते की तुमचं नेचरच तसं आहे. तर याच्यावरनं बिग बॉसच्या घरामध्ये पुन्हा एकदा मोठा वाद होणार आहे आणि प्रचंड मोठा वाद होणार आहे. या वादामध्ये बिग बॉसच्या घरातील इतर सदस्य सुद्धा उडी घेताना दिसत आहेत. बघा, इथे बहुतेक सूरज चव्हाण हा पॅडीदादाला समजवताना दिसतोय की तुम्ही एवढं वर्षाताईंना बोलायला नको होतं, किंवा मग अंकिता पण समजवताना दिसते पॅडीदादाला की तुम्ही एवढं वर्षाताईला सुनवायला नको होतं, त्यांचा तो स्वभावच आहे. त्यामुळे असं वाटतं ना की बिग बॉसच्या घरामध्ये मोठा राडा झालेला आहे, तो आज आपल्याला पाहायला मिळेल. पण काय झालंय ना की वर्षाताई आता नॉमिनेट झालेल्या आहेत, त्यामुळे त्यांना दिसण्यासाठी काही ना काही त्या करणारच आहेत. आणि निकी तांबोळी ही सुद्धा नॉमिनेट झाले, त्यामुळे ती सुद्धा एखादा मुद्दा काढणारच आहे. एखाद्या मुद्द्यावरनं दुसरा मुद्दा आणि दुसऱ्या मुद्द्यावरनं तिसरा मुद्दा हा निघणारच आहे. दोघींचे स्वभाव पाहता, वर्षाताई आणि निकीचे दोघींचे स्वभाव पाहता आज हे भांडण होणार होतं हे निश्चित. हे जे भांडण आहे ना ते खूप मोठं झालेलं आहे. याच्यात बिग बॉसच्या घरातील इतर सदस्यांनी सुद्धा उडी घेतलेली आहे, त्यामुळे नक्कीच काहीतरी मोठा प्रकार घडलेला आहे. पण हे जे काही भांडण झालंय ते दिसण्यासाठी झालेलं आहे, कारण या दोघी पण नॉमिनेट आहेत. वर्षाताईंचं असं झालं ना की वर्षाताईंचा बिग बॉसच्या घरामध्ये जास्त काही गेम नाही आहे, त्यामुळे त्या काही ना काही कारण काढणार आहेत आणि ते त्या दिसण्याचा प्रयत्न करणार आहेत. तर या दोघींच्या भांडणामध्ये तुमचा कोणाला सपोर्ट असेल हे कमेंट्स करून नक्की सांगा. बघा, वर्षाताईंचं जास्त असं बोलणं आपल्याला दाखवलं नाही, परंतु ज्या हावभावाने हे सगळं जे चालू होतं, जे काही हावभाव वर्षाताईंचे दाखवले, तर वर्षाताई इथे निकीला भरपूर काही बोललेल्या दिसत आहेत आणि बिग बॉसच्या घरातील सदस्यसुद्धा वर्षाताईंना बोललेल्या दिसतात. आता बघूया नेमका काय प्रकार झाला आहे. पण बिग बॉसच्या घरामध्ये या दोघींचं मोठं भांडण झालं हे मात्र निश्चित आहे. तर या दोघींच्या भांडणामध्ये तुमचा कोणाला सपोर्ट असेल हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.